वजन कमी करण्यासाठी हे छोटे छोटे बदल फक्त तुम्ही तुमच्यामध्ये करत चला आणि मला सांगा तुम्हाला रिझल्ट कसा येतो. बघा, वजन कमी करण्यासाठी सर्वात पहिली गोष्ट आपल्याला करायची आपल्यामध्ये ती ही की तुम्हाला दिवसाला सात ते आठ ग्लास पाणी प्यायचं आहे. आणि अगदी सोपं, झोपेतून उठलं की दर तासाला तुम्ही एक ग्लास पाणी प्या आणि तुम्हाला स्वतःमध्ये चेंजेस जे आहेत ते बरोबर दिसून येतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पायऱ्यांचा वापर करा. तुम्ही जिथे पण जात आहात तिथे लिफ्ट चढण्यापेक्षा तुम्ही मोस्टली करून पायऱ्या चढा आणि पायऱ्यांनी उतरा. रोज जर का तुम्ही दिवसातून तीन ते चार वेळेस पायऱ्यांची चढ उतर केली तर तुम्हाला दिसून येईल की तुमच्या तब्येतीमध्ये खूप चांगला फरक पडला आहे. मी ग्राउंड फ्लोअरला राहते तरी पण मी बिल्डिंगला जाऊन पायऱ्या चढ उतर करत असते, कारण की हो, त्यामुळे तुम्हाला खूप चांगले बदल तुमच्यात झालेले दिसून येतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला काय किती खायचं आहे ना याचं टेन्शन नसते घ्यायचं, फक्त आपल्याला काय नाही खायचं आहे ना ह्याचं तुम्ही टेन्शन घ्या. तुम्हाला भूक लागत आहे, तुम्ही पोटभर जेवण करा, पण ते जेवण असं असायला हवं की जे तुमच्यासाठी सात्विक असेल. म्हणजे अगदी सोप्या शब्दात सांगायला गेलं, काय खायचं नाही आहे ना फक्त याकडे फोकस करा. म्हणजे तुम्हाला मैदा खायचा नाही आहे, मिठाई खायची नाही आहे, शुगर खायची नाही आहे, ह्या तीन गोष्टींकडे फोकस जर का तुम्ही केला तर तुम्हाला बाकी खाण्यावर लिमिट आणण्याची गरज नाही आहे. तुम्ही मनभर आणि पोटभर अन्न खाऊ शकत आहात. फक्त ज्या गोष्टी आहेत जसं की जंक फूड न खाणं, जास्त करून ज्या गोष्टींनी आपले फॅट्स वाढतील त्या गोष्टी न खाणं, इतक्यावर पण तुम्ही कंट्रोल ठेवला. बिस्किट पॅकिंग फूड जे असतात, पॅकिंग फूड बंद करा, मैदा बंद करा आणि शु शुगर जी आहे तर ती शुगर कमी करा. तुम्हाला खूप पटकन तुमच्यात फरक झालेला दिसेल. बऱ्याच महिला बरंच मनावर असं दडपण ठेवतायत, नाही नाही मी एकच पोळी खाईल, मी असं नका करू. तुम्ही पोटभर जेवा, कारण की तुम्ही कमी जेवलात तर तुमचे केस पातळ होतात, तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स येतात. म्हणून तुम्ही नेहमी या गोष्टीकडे लक्ष द्या. जे खायचं नाही आहे ना फक्त त्यावर कंट्रोल करा, बाकी जेवण तुम्ही पोटभर करा, उपाशी अजिबात राहू नका. वजन कमी करण्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे प्रोटीन्स. प्रोटीन्स खाण्याची नेहमी आणि नेहमी स्वतःला सवय ठेवा. पनीर खा, टोफू खा, सोयाबीन खा, मो मोड आलेले जे कडधान्य आहे म्हणजे उसळ जे आहेत तर त्या उसळ खा. उसळ खाणंसुद्धा खूप चांगलं आहे. उसळ खाल्ल्याने रेग्युलर उसळ खाणाऱ्यांचे वजन जे आहे तर ते बऱ्यापैकी मी बघितलेलं आहे की नाश्त्यामध्ये उ उसळ खाणारे जे लोक आहेत त्यांची तब्येत बऱ्यापैकी मेंटेन असते आणि त्यांचे केस देखील खूप छान असतात. तर तुम्ही ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. वजन कमी करण्यासाठी प्रोटीन्स असलेल्या गोष्टी जर का तुम्ही खाल्ल्या तर तुमचं वजन खूप चांगल्याने लवकर कमी होते आणि तुम्ही लवकर स्लिम होतात. उसळ ही दोन दिवस आड तुम्हाला खायची असते, जास्त पण उसळ खायची नाही आहे, पण दोन दिवस आड तुम्ही उसळ खा. सोयाबीन म्हणजे सोया चंक्स जे आहेत ते तुमच्या आहारात तुम्ही चांगले ठेवा. पनीर तुमच्या आहारामध्ये आठवड्यातून दोन वेळेस ठेवा, तुम्हाला याचे रिझल्ट अगदी आणि अगदी चांगले दिसतील. वजन कमी करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे तो पायी चालण्याचा. शक्य असेल तर तुम्ही बाहेर रोज पायी चालायला जा.
वेळ काळीचं नाही लक्ष ठेवलं तरी चालतंय. सकाळी जमलं सकाळी जा, संध्याकाळी जमलं संध्याकाळी जा, रात्री जमत असेल तर रात्री जा, पण फिरायला जाणं हे इम्पॉर्टंट आहे. सो तुम्ही फक्त फिरायला जा. असं अजिबात नाही आहे की सकाळीच फिरणं गरजेचं आहे, संध्याकाळीच फिरणं गरजेचं आहे, रात्रीच फिरणं. जेव्हा पण वेळ मिळतोय फक्त लक्षात ठेवा की पायी रोज थोडं तरी चला. आणि तेवढंही तुम्हाला शक्य नसेल तर किमान तुम्ही घरातल्या घरात का असेना पायी चालायचा स्वतःला सवय लावा. जर तुम्ही पायी चालत राहिलात तर तुमचं वजन अगदी लवकर कळत न कळत तुमचं पोटसुद्धा खूप लवकर कमी होईल. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. आणि हो, अशाच सेशनसाठी रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा. मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे स्पेशल डाएट कोर्स, ओके, ज्यामध्ये मी महिलांना स्पेशली एक्सरसाइज न करता, फिरायला न जाता, डाएट न करता वजन कसं कमी करायचं आहे यावरचा एक शॉर्ट कोर्स घेणार आहे, ज्याची फी आहे फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये. आणि त्यावर तुम्हाला सगळ्या डिटेली डाएट प्लॅन दिला जाईल आणि बऱ्याच अशा गोष्टी तुम्हाला मिळतील या बाबतीत, वजन कमी कसं करायचं आहे त्या बाबतीतला. फी फक्त एकोणपन्नास रुपये. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.